आज शिरपूर विभागाचे S D P O Sonawane साहेब आणि पूर्ण विभागाचे अधिकारी, अंमलदार, होमगार्ड, एस आर पी एफचे कर्मचारी यांच्यासह शिरपूर शहरामध्ये महत्त्वाच्या भागात रूट मार्च घेण्यात आलेला आहे. गणपती आणि ईद या सणानिमित्ताने हा आज रूट मार्च घेतलेला आहे. मी आपल्या मार्फत लोकांना आवाहन करू इच्छितो की गणेशोत्सव दरम्यान आणि गणेश विसर्जन मिरवणुकीच्या वेळी तसेच ईद ईद मिलाद या सणाच्या निमित्ताने एकोणीस तारखेला जे मिरवणूक निघणार आहे त्या दरम्यान सर्वांनी शांतता ठेवावी. त्याचप्रमाणे मी आपल्या मार्फत लोकांना आवाहन करतो की लोकांनी सोशल मीडियाचा देखील जपून वापर करावा. कोणतेही आक्षेपार्ह व्हिडिओ असतील, फोटोज असतील, मेसेज असतील, त्याची खात्री न करता ते व्हायरल करू नये, लाईक करू नये, फॉरवर्ड करू नये. आपण कोणत्याही प्रकारची खात्री न करता अशा प्रकारचे आक्षेपार्ह व्हिडिओ, फोटो जर व्हायरल केले आणि त्यामुळे जर सार्वजनिक शांतता भंग झाल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर अशा लोकांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल. आमच्या पोलीस विभागामार्फत सर्व व्हॉट्सॲप ग्रुप आणि सोशल मीडियावरती सर्व लक्ष ठेवून आहोत. असं कोणी आक्षेपार्ह कृत्य केलं तर त्याच्याविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करण्यात येणार आहे.